नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण काही कामगारांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी एका खाजगी कंपनीमध्ये काम करणारे कामगार आहेत. हे जिओशी निगडीत असणारी ही एक खाजगी कंपनी आहे आणि या खाजगी कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्यांच्याच इंजिनियरकडनं काय त्रास होतो आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. यापैकीच एका कर्मचाऱ्यानं आज आत्महत्या करण्याचा प्रकार केला आणि त्यामध्ये त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याला वाचवून वाचवलेलं आहे. नेमक्या त्यांच्या समस्या काय आहेत, ते का अशा प्रकारचं वर्तन करत आहेत हे आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, आपलं नाव?
सर, राजकुमार रमेश खंदारे माझं नाव. मी एक जिओ एम्प्लॉयर आहे. तर मी इंजिनियरला कंटाळून मी आज आत्महत्याचा प्रयत्न केला होता, पण माझ्या मित्राने, भावाने वगैरे लोकेशन ट्रेस करून मला वाचवलं. मला सर, आम्हाला इंजिनियरचा भरपूर त्रास होतो.
नेमकं काय काय समस्या आहे आपली?
माझं मी सात वर्ष झालं जिओमध्ये काम करतो आहे. भरपूर इंजिनियर गेले, भरपूर कंपन्या गेल्या, पण आतापर्यंत कोण नाही. हे इंजिनियर दोन वर्ष झालं आलेलं आहे. रणजित गाडवे म्हणून इंजिनियरचं नाव आहे. लातूरच्या ऑफिसला राहतो आहे. त्यांना भरपूर त्रास देतात. सकाळी हरासमेंट, आमच्या घरच्या फॅमिलीवर वगैरे बोलतं आहे, या जातीवर बोलतं आहे, या धर्मावर बोलते आहे, असं घालून टाकून दिल्यानं बोलते सर.
हां, नेमका काय प्रकार घडला होता, आपण एवढा आत्महत्यापर्यंत पोहोचलात?
हां सर. हां सर, मला बघ बघा म्हणते, आमच्या ऑफर लेटर येते होय त्यावेळेस म्हणलं तर आम्हाला कंपनी एवढा एवढा रूट बघाय होते एक मर्यादापर्यंत. मग ती सर मर्यादा क्रॉस करून तू तिकडं बघ, अहमदपूर बघ, नांदेड बघ, इकडं बघ असं म्हणत आहे. आणि मेंटली हरासमेंट, तू जात नाही, मी तुला काढून टाकतो. आज सकाळी मला ग्रुपमधून वगैरे काढून टाकले. आणि कोण कॉल होता त्यावेळेस पण म्हणला मला, जो तू काय नाटक करला, घे फाशी, काय होते बघूत म्हणला, असं म्हणला सर. माझ्याकडे रेकॉर्ड पण आहे आणि स्क्रीनशॉट पण आहे त्यांना बोललेलं सर.
निश्चितच एखादा सिनियर कर्मचारी आपल्याच कामगारांना, आपल्या हाताखाली असणाऱ्या कामगारांना तू आत्महत्या कर, तू नखरे करतोस अशा प्रकारे म्हणून तो हिनवतोय अशी संबंधिताची तक्रार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी अनेक अ, अ, या ठिकाणचे कर्मचारी आहेत. त्या प्रत्येकाची जे प्रत्येकाच्या अनेक समस्या आहेत, नेमक्या काय समस्या आहेत हे आपण त्यांच्याकडे जाऊ. आपण आपलं नाव?
पंढरी लक्ष्मण केंद्रे. मी पण जो उदगीरमधून आले.
कुठून आलात? हां,
मी उदगीर शिरूर रूट बघतो आहे. हा इंजिनियर आहे ना, हा जे पर्सनल त्याचे ज्याची दुश्मनी असेल, आता मागे एक कट झाला होता रूटवर. काय झालं, कट झाल्याच्या नंतर तो काय म्हणतो आहे, त्याची जे पर्सनल दुश्मनी आहे त्याच्या नावानं तो एफ आय आर फाड, त्याच्या नावावर साडे पस्तीस लाख टाक, तीन लाखाचं हे टाक. तो आमच्याकडं प्रूफ नाही, त्यानं केलेलं आहे का दुसऱ्यानं केलेलं आहे का ह्यानं केलं इंजिनियरनं ते माहीत नाही आम्हाला. पण तो दुसऱ्याला आम्हाला टॉर्चर करते. त्याचे भांडणं ज्याच्यासोबत आहेत त्याचं नावं घे, त्याच्यावर एफ आय आर करा, त्याला तुम्ही बघा. आम्ही म्हणलं ह्यांना म्हणलं सर तुम्ही या इंजिनियर म्हणून हा, कंपनी म्हणून हा, तर तू तुझ तुझं बघ.
असं आमच्यावर हॅरॅसमेंट भरपूर करायला तो.
शब्द करणं तर गरज.
हर गोष्टीला तो काय करतोय, फक्त आपण शेप राहतो, भांडणं त्याच त्यांना लावून देणार. हे कंटिन्यू.
नेमके कुठले आहेत ते? त्यांचा इकडे काय संबंध?
तो जिओचा इंजिनियर आहे म्हणून आहे, तो लातूरमध्ये ऑफिसला असतं ऑफिसला असतं सकाळी साडेसातला कॉन कॉल ठेवतं, संध्याकाळी मला म्हणजे असं आम्हाला जीव देत नाही ते.
हं. हं.
त्याचं एकच म्हणणं आहे, कंपनीचे नियम, कंपनीचे नियम. मला कामगाराचा कंपनीचे नियम काय आहे, आठ तासाची ड्युटी आहे, नियमानं आम्हाला सांगितलेली होती. हो का म्हणते साडेआठपासूनच या, साडेसातलाच कॉलमध्ये जॉईनिंग व्हा. आता आम्ही आमच्या घरची जेवण वगैरे काही करावं का नाही? हो, इतका मेंटली हॅरसमेंट करतोय ना, भरपूर हॅरसमेंट झालं याची. कंटाळून आमच्या एका एम्प्लॉईनं आज आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, तरी आम्ही त्याला समजावून वगैरे बघू आपण काय करता येते, त्याच्यावर ॲक्शन घ्यायला येते, त्याच्यासाठी आम्ही त्याला आज प्रयत्न करून इथं आणलं आहे.
हं, हं.
बघू सर पुढं काय होते ते.
निश्चितच हे कर्मचाऱ्यांना, त्यांच्या कामगारांना अ, खोटे केसेस करण्यासाठी तो भाग पाडतोय. हे निश्चितपणे हे खरं तर त्यांचे पर्सनल जे काय अ, भांडणं असतील त्या भांडणाच्या नादामध्ये हा आपल्या कर्मचाऱ्याकडनं अ, इतर लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी सांगतोय. म्हणजे ही त्याची टेंडन्सी जर पाहिली गेली तर हे निश्चितपणे या बोलण्यावरून दिसून येत आहे की हे चुकीचं आहे. माझ्यासोबत अनेक कर्मचारी आहेत, अ, यांचं अ, ना त्यांच्याकडनं जाणूया. काय आपलं नाव?
सर, माझं नाव विलास काकासाहेब बनसोडे, मी लातूरचा आहे.
हां हां. या कंपनीमध्ये किती वर्षापासून काम?
आम्हाला मी नऊ वर्ष झाले सर कंपनी, मी सगळ्यात जुना मीच आहे.
हां
आजपर्यंत आम्हाला असा त्रास कधी झाला नाही.
हां
हे जे दोन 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 तीन वर्ष झालं जे इंजिनियर आला नवीन, त्याच्यामुळे आम्हाला असा त्रास झाला, सगळ्याला हरासमेंट व्हायले.
हां हां.
हां, आज आमचा एक सहकारी आमचा एक आत्महत्या करायला चालला होता सर, त्यामुळे आम्हाला हा शेवट निर्णय घ्यायला भाग्य पाडलं. पण आम्हाला असं एवढे बेकार हरासमेंट व्हायले अनलिमिटेड की आम्हाला हां
हे हे जे बाकीचे तुमचे कर्मचारी म्हणतायत तुमची लूट होते, नेमकी कशी लूट होते?
लूट सर म्हणजे लूट करणारे भरपूर आहे सर, फक्त नाव आमचं यायले.
हां
हां, आम्ही काय लूट करणार काय नाही, फक्त आमच्या नावावर लूट करायला येतं आणि आम्हाला बगर कामाचा त्रास द्यायले.
हां
हां, आम्ही भरपूर सहन केलं सर, आता आम्ही सहन करणार नाही.
हं.
आमचा आज सहकार्य आज जीव गमावणार होता, पण ते आम्ही गमवू दिलं नाही सर, आम्ही त्याला वाचवलं आहे.
हां.
त्याच्यानंतर आम्ही बोलू देणार नाही सर. हां, हा आमचा शेवटचा निर्णय आहे आणि फायनल आहे सर.
ठीक. आपण हे आलेले आहात, कुठून आलेले आहात आपण? आपलं नाव?
मी लातूरून अली शेख, मी लातूर ढोकी माझ्याकडे पेट्रोलर आहे मी जिओचा.
हां
आणि ह्याचा त्रास असा आहे की मी तर स्वतः एक आज आज बी मी एक पेशंट असल्याने आहे, मला त्रास आहे.
हां
आणि कंपनीचे चार दिवसाचा लिव्ह असतो, महिन्यात चार दिवसात सुट्टी असते.
हां
चार दिवसात सुट्टी घेतलं की म्हणतं की तू महिन्याची सुट्टी घे, घरी बस, आम्ही दुसरा माणूस बघूत.
हां.
अरे तुझी जागीरदारी झाली ही, अरे तू काय करतो, कुणाला करतो, हे तर तुला भान पाहिजे ना. अरे तुझ्या संग आम्ही सहकार्य आहात तुझे, तू तुझे सहकार्य असून तू लुटायलास, तू खायलास, तू गाड्या घ्यायला, तीन महिन्यामध्ये तू गाडी घेतोस. अरे तुझं काय तर भान असायला पाहिजे तुला. आमचंच खाऊन आमच्यावरच चढायचं आज ह्याचे दिवस येत आहेत.
आणि त्रास म्हणजे काय, मेंटली सकाळी उठलं की संध्याकाळी झोप जीपर्यंत, संध्याकाळी झोप बी येत नाही ह्याच्या त्रासानं.
हम्म, हम्म.
हां, कधी झोप येत दचकायला सर आम्ही. आणि ड्युटी आठ तासाची तर रात्री बाराला बी कट झालं तर आम्ही जातोय, कारण की आमच्या सहकारी कोणत्या कोणावर त्रास होणे, आम्ही लोकलचे असल्यामुळं तिथं कोण त्यांना त्रास देऊ नये, आम्ही लोकल इश्यू काय होणे ह्यांच्यासाठी आम्ही जातोय. तर हे आमचा गैरफायदा घेत आहे.
अ, माझं नाव विवेकानंद अशोक रायनोळे. मी लातूर बर्दापूर रूट बघतोय. मग सकाळी आमचा एक नऊला कॉल राहते. त्या कॉलमध्ये मला जातीबद्दल बोलले त्यांनी.
कोण बोललं नेमकं?
हे आमचे इंजिनियर रणजित गाडवे.
हा, नाव काय त्यांचं? हा, काय म्हटलं त्यांनी?
जाती म्हणजे आमच्या कोळ्याची जात आहे, त्या जातीवर बोलले त्यांनी.
हां, का नेमकं काय म्हणाला तो तुम्हाला?
एकच राहा वाल्याचा वाल्मिक बन वाल्या बनू.
तुमचं नाव काय?
विवेकानंद अशोक रायनोळे.
हां, तुम्हाला काय म्हटलं त्याने?
जातीवर बोलले, जातीवर. वा वाल्मिकीचा वाल्या बनूक तू तू कोळी आहेस,
वाल्मिकीचा वाल्य म्हणून
हां हां
वाल्याचा कोळी बनूक, असं त्यांच्या माझ्या जातीबद्दल बोलले त्यांनी.
हां.
काही.
आणखी नेमकं काय त्रास होतो तुम्हाला? तर एवढे तुम्ही एवढे अं, सर्वजण एकत्र आलात, गुन्हा दाखल करण्याचा निर्णय आहे.
त्रास त्रास एवढा आहे भयंकर.
हां हां
तर रोज एक नवीन त्यांनी रो नियम काढणार, साहजिक काय नियम काढायचे ते.
हां
पण असं समजा ते नाही जर केला तर दुसऱ्या दिवशी लगेच कॉलमध्ये त्याच्याबद्दल त्याला लेफ्टवर येतो, ह्याची काय गरज नाही, काय कामाचं नाही, असं बोलणे त्यांचं हे सहन होत नाही.
हां हां.
नाव आहे सर धनाजी लक्ष्मण केंद्रे. मी जिओ कंपनीमध्ये काम करतो सर आज सहा वर्षापासून. पहिलेही काही इंजिनियर होऊन गेले सर, पण आता जो इंजिनियर आहे दोन वर्षापासून रणजित गावडे या नावांचा सरां, तो सर एवढा भयंकर त्रास दिला आहे सर. आज एवढे पोरं एकत्र येण्याचं कारण आहे एक आमच्यामधलाच एक सहकारी आत्महत्या करत होता सर, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो सर. हं. रोज एका एकाला सर टॉर्चर करतो सर. हां, रोज नोकऱ्याचं एकूण एकाला सर धमक्या देतोय. हां, काही गार्ड ब्लॉकमध्ये आहेत सर, म्हणजे माणसं ब्लॉकमध्ये लावून तो पैसे पण खातोय सर. हां, ईश्वर बिरादर माझं माझ्या रूटवर सर तो मुलगा आहे.
हॅलो सर, तो का करतो आहे, आपले जे एफ आर टी आहेत ॲक्च्युअल जिथं कामाला पाहिजे होत्या तिथं गाड्या वगैरे त्यांची माणसं, तो माणसं लावत नाही, काय नाही, कागदाला वरी लावून ठेवलेले आहेत. आणि त्या माणसाचं काम आमच्याकडून बळजबरी करून घेतं आहे. आणि एक दोन दोन तीन तीन लाखाचे एफ आर टी जे असतात ते ब्लॅकमध्ये तसं त्यांना वापरतं आहे. आणि त्यांचं प्रेशर, त्यांच्या कामाचं प्रेशर आमच्यावर टॉर्चर करून कसंही करून आम्हाला नोकऱ्याचे धमके दाखवून त्यांना करून घ्यायचा प्रयत्न चालू आहे. आम्हाला भरपूर त्रास, अतोनात त्रास चालू आहे सर त्यांचा. आम्हाला काही पर्याय नाही. आज आमचा एक एम्प्लॉय आमच्यासोबतचा काम करणारा तो आत्महत्या करायला निघाला होता. आम्ही कसं तर त्याला समजून वगैरे आपण बघू काय करता येईल काय नाही. हा इंजिनियर भरपूर त्रास देते सर, कंटिन्यू एकच आहे. आता सर आमच्या हाताखाली काय गार्ड आहे, आम्हाला काय म्हणतो तो, आमचं काम आहे इन्फॉर्मेशन देणं, कुठं काम वगैरे चालू आहे, आपली केबल कशी आहे त्यांची माहिती सांगणं. तो का म्हणतोय तुम्ही टिकाव बांधा, खोरं बांधा, तुम्ही गाडीवर घेऊन जावा, तुम्ही तीनशे चारशे मीटर तुम्ही हातानं केबल भुजून घ्या म्हणतोय, असले कामं सांगतोय सर. ते ॲक्च्युअल काम
मग हे तुमचं काम आहे का तुमचं हे टिकाव खोरे घेऊन जाणं?
ॲक्च्युअल काम आमचं नाहीच हो सर. आम्हाला कंपनीनं सांगितली होती फक्त तुम्ही इन्फॉर्मेशन द्या आमच्या आपली केबलला कुठं काम वगैरे चालू आहे का, हे आम्हाला फक्त इन्फॉर्मेशन देण्यासाठी ठेवलेलं आहे.
तरी हे काय इंजिनियर काय करतो, जे ॲक्च्युअल जे कामगार आहेत, जे एफ आर टी म्हणून जे काम करणारे आहेत, ते एफ आर टी ह्यांनी ब्लॉकमध्ये लावून खात आहेत आणि त्यांचं काम आम्हाला करून घ्यायला भाग पाडत आहे.
आता तुम्ही क- जिल्ह्यातल्या कोणकोणत्या गावाहून आलेले सर्वजण आहे?
सर, इथं आता उदगीरचे आहेत, निलंग्याचे आहेत, औशाचे आहेत, रेणापूरचे आहेत, पूर्ण उद म्हणजे लातूर जिल्हाच आहे सर.
निलंगा, लातूर जिल्हा.
हां, नेमकी आता शेवटची आपली मागणी काय असणार आहे?
हो सर, आमची एकच मागणी आहे, हा इंजिनियर इथून एकतर गेला पाहिजे ना, ह्या इंजिनियरला आम्ही रिपोर्ट करत नाही. आमची एवढीच मान्य आहे. आम्ही जर यांच्या कॉलमध्ये जॉईनिंग होऊन आलो, लगेच आम्हाला धमकी देणार, तू एच आरला बोलणार, याला काढा, ह्याने डिसिप्लिन मोडले, हे असे केले, आमच्याकडून बाउंड लिहून घ्या, पाचशेचा बाउंड द्या, शंभराचा बाउंड द्या, असे आमच्यावर त्यांनी भरपूर प्रेशर केले सर. आमच्याकडं प्रूफ पण आहे. त्याने आम्हाला म्हणजे एका एकाला टार्गेट करून आमच्याकडून बॉन्ड लिहून घेणं किंवा हे करून घेणं, आम्ही एकत्र आले की बॉन्ड द्या. अजून का आमच्या इकडून जे गार्डचे पैसे आहेत ते आम्ही भरपूर बऱ्या दिले. आता पैसे देत नाही म्हणलं म्हणजे हे झाले की ते टॉर्चर करायला सुरू केलं. आता आमच्याकडं प्रूफ पण आहे सर. आम्ही गार्डचे आमचे आमच्या पैसे आमच्या हाताखाली जे गार्ड म्हणून कामाला असते त्यांचे पैसे दिलेले आमच्याकडं प्रूफ आहे सर. ते कामाला येत नाहीत, काय नाही, त्यांनी घरी बसून त्यांच्या नावावर पैसे पडलेले आम्ही उचलून दिलेले आमच्याकडे प्रूफ आहेत सर.
गुरुनाथ हरिश्चंद्र सर्जे. माझा रूट आहे लातूर ते औसा. मी ह्या कंपनीमध्ये कमीत कमी टेलिकॉममध्ये वीस वर्षाला काम करतो आहे आणि जिओमध्ये दोन हजार सोळापासून म्हणजे आठ वर्ष नऊ वर्षाला काम करतो जिओमध्ये. आत्तापर्यंत आम्हाला एकही त्रास नव्हता. आणि आम्ही कशासाठी काम करतो की टेलिकॉममध्ये केबल वाचवणे, जे तुमचं नेटवर्क आहे डाऊन होऊ नये म्हणून, जे ॲम्ब्युलन्स असतील, तुमचे पोलीस असतील, यांचे जे नेटवर्क जे असते डाऊन झाल्यामुळे एखादा माणूस मेला, नेटवर्क डाऊन झालं, जरी फोन नाही लागला तर त्याला हॉस्पिटलमध्ये पोचता येत नाही, तुमची ॲम्ब्युलन्स पोच पोचत नाही तिथपर्यंत. त्याच्यासाठी आमची टेलिकॉमसाठी आम्ही जबाबदारी घेतो. ह्यासाठी आम्ही आम्ही रात्रंदिवस करून रूटवर पळतो, रात्री बारा बारा सहा सहा महिने डे नाईट ड्युटी करतो. तरी आम्हाला एवढं काम करत असताना आमचा इंजिनियर जाणून बुजून एवढा त्रास देतो आहे. ह्यासाठी आम्ही एकत्र ह्या ठिकाणी या ठिकाणी अशासाठी आलेलो आहे की एवढा त्रास काढून जो माझा एम्प्लॉय होता आज आत्महत्या करायला निघालता, तो एम्प्लॉय आज एक वर्ष झालं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे रोडचं, त्या कंस्ट्रक्शनमध्ये डे नाईट करून आज एक वर्ष डे नाईट तो काम करतो आणि त्या माणसावर आज वेळ आली म्हणून आम्ही आम्ही शंभर किलोमीटरहून त्या माणसासाठी इथपर्यंत आलो. त्या माणसाचा जीव आम्ही वाचवला. आम्ही नेटवर्कसाठी काम करतो आहे आणि ह्या माणूस आम्हाला त्रास देतो आहे, यासाठी आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला त्रास झाला नाही पाहिजे.
तर मी कोठारे कृष्णा बालाजी बोलतो. माझा रूट आहे उदगीर अहमदपूर. आणि रूटविषयी एखादी इंटरनॅशनल कट झाला त्याच्याबद्दल मला त्या माणसाचं नाव त्यानंच सांगणार आणि त्यानंच केस कर म्हणणार इंजिनियर स्वतः.
तो व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला माहीत नसताना?
माहीत नसताना आम्ही राहतो घरी आणि ते जाते वेळेस त्यांनी केले तेच त्यांचे काय भांडणं झाले ते मला माहीत नाही.
हां.
आणि मला असा म्हणतो तो, आणि नाहीतर काम कर नसता जा घरला, अशी हरासमेंट होती माझी. केस कर.
एफ I R कर ना तर घरी जा.
हां,
कुणावर केस करायला होता तो?
ते अज्ञात व्यक्तीवर मी केली कंपनीच्या प्रोसिजरने, तरी पण तो म्हणतो दुसऱ्याचं नाव घेऊन कर.
हां.
ज्याची दुश्मनी
हां, त्याचा काही संबंध नसताना आणि माझं त्याचं बोलणं नसताना मला ओळख बी नाही, ते त्याचं नाव घेऊन सांगतो, वैयक्तिकरित्या नाव घेऊन सांगतो, ह्या ह्यानं आहे असं आहे
मग अशा प्रकारे आतापर्यंत किती गुन्हे दाखल केले गेले?
असं
सगळे सगळे मिळून झाले सर.
आतापर्यंत भरपूर झाले,
भरपूर
आमच्या
भरपूर झाले.
फक्त.
सहकार्यासोबत आम्ही केस केली, आमच्या सहकार्यासोबतचा आम्हाला सगळ्याला घेऊन केस करायला लावले.
हां, सो असं आहे. आणि एन सी आर आम्ही पाडलो, त्यांनी म्हणलं ते रूल्सप्रमाणे केलो. अज्ञात व्यक्तीवर आम्ही नाव घेतलं त्याच्यावर देऊ शकत नाही सर, आम्हाला माहीत बी नाही. असे आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावून देत होतो.
करण कालिदास खजुरे, मी जिओचा एम्प्लॉय आहे. किल्लारी ना माझा रूट नारंगवाडी ते लोहारा आहे. त्या रूटवर आम्ही डे नाईट काम करत केले अगोदर. आता जो इंजिनियर आलेला आहे तो आम्हाला मेंटली टॉर्चर करतो आहे. पहिले पण काही इंजिनियर होते पण एवढा त्रास नव्हता. आताचा इंजिनियर आलेला आहे, जे स्पेअर रूट आहेत त्या रूटला बघ म्हणतो आहे, नाहीतर काम सोड म्हणतो आहे.
सर, संपूर्ण पेट्रोल लातूर जिल्ह्यातील जे टेलिकॉममध्ये काम करत आहेत हे सर्व टेलिकॉममधले पेट्रोलर पेट्रोलिंग जे करतात ते सगळे जिओ कंपनीतले चाकूर पोलीस स्टेशनला आम्ही सगळे आलो आहेत. आमच्या एका माणसानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला वाचवण्यासाठी सगळे सगळेजण या ठिकाणी आलो आहोत. तरी आमच्या माणसाला हा न्याय भेटला पाहिजे.
आणि हा पुन्हा त्रास होणार.
हां, ह्याच्यानंतर कुणाला आणि आम्ही इथं आता कंप्लीट करणार आहोत.
आज हे सर्व जिओचे एम्प्लॉय माझ्यासोबत आहेत. आज यांची मागणी आहे की संबंधित जो इंजिनियर आहे या इंजिनियरचा जो त्रास यांना होतोय हा त्रास होऊ नये. आम्ही काम हे प्रामाणिकपणे करतो, परंतु कामाच्या बाबतीमध्ये आम्ही काम करून देखील आम्हाला हा टॉर्चर करतोय. एका कर्मचाऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु हा लाईव्ह आत्महत्या करत होता. त्या सर्व त्यांच्या मित्रांनी, त्यांच्या सर्व एम्प्लॉईनी हे पाहिलं आणि त्याला त्वरित त्याच्या संबंध त्या ठिकाणी असणाऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून त्याचा आत्महत्येचा जो प्रयत्न आहे तो त्यांनी रोखलेला आहे आणि निश्चितपणे यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून हे आज चाकूर पोलीस स्टेशनला येऊन या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहेत, संबंधिताच्या विरोधामध्ये तक्रार देणार आहेत. नेमक्या यांच्या या सर्व कर्मचाऱ्यांना त्रास होऊ नये, त्यांना न्याय मिळावा हीच त्यांची माफक अपेक्षा आहे. निश्चितपणे कामगाराला कामगाराच्या पद्धतीने वागवावं हीच त्यांची माफक अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर, लातूर.